ए बाबा हे
चल मागे ये, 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 चल मागे ये.
काय सांगाल? हा, काय सांग, आज सकल मराठा समाजाच्या वतीनं मोर्चा काढण्यात आलाय, काय मागण्या होत्या आणि मागण्या मान्य नाही झाल्या तर काय भूमिका राहणार आहे?
सर्वांना स- सर्वप्रथम सस्नेह जय जिजाऊ. आज नांदेड येथे दिनांक चार रोजी सकाळी अकरा वाजता राज कॉर्नर इथून आपल्या बंदची सुरुवात झाली. ही नांदेड जिल्ह्यापूर्वी पूर्तीची रूपरेखा होती, पण पूर्ण नांदेड जिल्ह्यामध्ये प्रत्येक सोळा तालुक्यामध्ये देखील असाच बंद कडकडीत पाळण्यात आला. आज सुरुवात इथून जरी झाली तरी शांततापूर्ण आमच्या बंधू आणि भगुन भगिनींनी तिथून मोर्चाला सुरुवात केली. हा अत्यंत फक्त घोषणा होत्या ह्याच्यामध्ये, त्याच्यामध्ये आम्हाला ज्यांनी कोणी आमच्यावरती संस्कार घडवले अशा मराठा सेवा संघ असो की प्रत्येक शिवरायांचे विचारसरणी असो की प्रत्येक महामानवाचे विचार घेऊन ही रॅली कलेक्टर ऑफिसकडे आले. पूर्ण ह्याच्यामध्ये महिलांचा उल्लेखनीय समावेश होता. त्यासोबत आमचे बंधू समाजबंधू देखील होते आणि प्रत्येक व्यापारी प्रतिष्ठानांनी देखील आपली प्रतिष्ठानं बंद ठेवून एकदम शंभर टक्के बंद यशस्वी करण्यात आम्हाला सहकार्य केलं, त्याबद्दल देखील धन्यवाद. इथे येऊन आम्ही आत्ताच कलेक्टर साहेबांना निवेदन दिली, त्यामध्ये एस पी साहेब देखील उपस्थित होते, त्याचसोबत इतर मान्यवर देखील होते. या निवेदनामध्ये आम्ही विविध ज्या मागण्या केल्या होत्या त्या म्हणजे आत्ताच नुकताच जालना जिल्ह्यामध्ये झालेला सराटी येथील झालेला महिलांवरती तसेच इतर आबालवृद्धांवरती झालेला लाठीचार्ज जो की बेकायदेशीर होता असंच म्हणावं लागेल किंवा पूर्वनियोजित होता आणि याला जे कोणी जबाबदार आहेत तेथील एस पी दोषी सर, त्याचसोबत इतर जे तिथले P P I P S I जे कोणी पोलीस हे असतील ते काय बोलवते धणी त्यांचे दुसरेच असतात. तर गृहमंत्री यांचा देखील राजीनामा या मागणीत आम्ही मागितलेला आहे. त्यांना देखील म्हणजे शासनाने कठोर असं शासनच दिलं पाहिजे तरच मराठा, नाहीतर मराठ्यांना नेहमी म्हणजे शांततेत आणि मूक मोर्चामध्ये अगदी जगप्रसिद्ध असे आम्ही करून काही अर्थ उरणार नाही. तर आम्हाला मग वेगळं पाऊल उचलायला या ह्याने वाट म्हणजे धरावी लागेल, तर तसं उद्युक्त करू नका असा इशारा वजा आम्ही हे नव निवेदन दिलेलं आहे. बघूयात, सरकार सर तर म्हटलेले आहेत कलेक्टर सर की आता आमची व्ही सी चालू आहे, इतर जिल्हाधिकाऱ्यांशी चर्चा करून लवकरच ह्याच्यावरती काहीतरी आता समजा जर हे नाही मिळालं तर आरक्षणासाठी जो लढा आम्ही मागे, पण ह्यावेळेस जरा वेगळं वळण आम्हाला घ्यावं लागेल आणि वेगळा मार्ग निवडावा लागेल.
पुढची भूमिका काय असेल तुमची?
प्रसंगी म्हणतात ना साम दाम दंडभेद, तर तशी नीती पण अवलंबायला मराठा कधीच मागे राहणार नाही, कारण मराठा ही जातच लढवय्याची आहे. जर तुम्ही त्याचं दमन कराल तर नक्कीच तो उफाळून त्याचा रागरंग दाखवूनच देईल.
ओके, ठीक आहे.
आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या.
राधा अ, राधासिंग विखे पाटील यांच्या बंगल्यावरती बैठक झाली की मराठ्यांना कुणबी अ, हे सर्टिफिकेट देण्यात यावं, याबाबत काय सांगाल तुम्ही?
कुणबी, आम्ही तेच सांगतोय की मराठा समाज ही कुणब्याची लेकर आहेत. संत तुकाराम महाराज हे कुणब्याचे होते. आम्ही आधीपासूनही तेच सांगतोय की बाबा मराठा समाज हा कुणबी आहे आणि कुणब्यांना ओबीसी मध्ये आरक्षण द्या. आमचं तेच म्हणणं आहे ना, मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण द्या. कुणबी कशात येतात? ओबीसी मध्येच येतात ना. विदर्भातले कुणबी मराठ्यांना ओबीसी आरक्षण आहे, मग मराठवाड्यातल्या मराठ्यांनी काय केलं? त्यांना का ओबीसी मधून आरक्षण नको? काय हरकत नाही ना, द्या ना. आम्हाला मराठ्यांना फक्त ओबीसी मधून आरक्षण पाहिजे. ओबीसी समाजाला ज्या काही विद्यार्थ्यांना या ठिकाणी शासनाकडून योजना शिष्यवृत्ती जी मिळते, आरक्षणामध्ये जो काही लाभ मिळतो त्यांना शैक्षणिकदृष्ट्या, आम्ही राजकीयदृष्ट्या आजपर्यंत कधीही शासनाला म्हटलं नाही की बाबा मराठा समाजाला राजकीयदृष्ट्या कधी आरक्षण आरक्षण पाहिजे म्हणून. आम्ही सातत्याने हेच सांगत आलोय की मराठा समाज हा सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास आहे आणि त्याच धर्तीवरती मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांना तुम्ही ओबीसी मधून आरक्षण द्यावे.
अ, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी असं म्हणाले की मराठ्यांना आरक्षण देणार नाही तोपर्यंत स्वस्त बन बसणार नाही, याबाबत तुम्ही काय बोला?
खरं तर आम्हाला या ठिकाणी सांगताना अत्यंत खेदाची बाब आहे, दुर्दैव वाटते की ज्यावेळेस एकनाथ शिंदे साहेब हे मुख्यमंत्री झाले त्यावेळेस आम्हाला असं वाटलं की बाबा एक मराठा मुख्यमंत्री झालाय, परंतु मागचे जसे मुख्यमंत्री होऊन गेले हे एकनाथ शिंदे साहेबांनी सुद्धा तसंच केलेलं आहे. त्यांनी सत्तेमध्ये आल्याच्या नंतर आजवर आजवर एवढा काळ उलटल्याच्या नंतर त्यांनी अजूनही मराठा समाजाच्या बैठका घेतलेल्या नाहीत आणि ज्या बैठका घेतल्यात त्या बैठका घेऊन सुद्धा त्या बैठकीच्या समितीची कालमर्यादा झाली तरीही त्या समितीने कुठलाही अहवाल आजपर्यंत वरती पाठवलेला नाहीये.
मोबाईल मोबाईल मोबाईल.
मग मुख्यमंत्र्यांच्या आदे आदेशानुसार ज्या समित्या गठीत केल्या जातात त्या नेमक्या केल्या कशासाठी जातात? मराठा समाजाला या ठिकाणी फक्त थापा देण्यासाठी निर्माण केल्या जातात का, असा आम्हाला शासनाला प्रश्न विचारायचा आहे. मुख्यमंत्री मराठा समाजाचे आहेत. आज एवढं आंदोलन झालं, आज आमच्या आया बहिणींवर लाट्याकाट्या चालवल्या गेल्या, त्यानंतर आज त्यांना पुडका आला मराठा समाजाचा. आजवर त्यांना जाणीव झाली नाही का की बाबा मी मराठा समाजामध्ये जन्माला आलो आणि या समाजाचं मीही काहीतरी देणं लागतो. आजवर तीस वर्षापासून मराठा समाज हा झगडत आलेला आहे. मराठा समाजाची आजची जर सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक स्थिती जर पाहिली आपण तर अत्यंत बिकट आहे. त्यानंतर या सगळ्या गोष्टीचा विचार करून ते मराठा असल्यामुळे त्यांनी स्वतःहून काहीतरी निर्णय घेऊन एखादी समिती गठीत करून त्यातून काहीतरी मार्ग काढायला पाहिजे होता. परंतु आज संबंध महाराष्ट्र जेव्हा आरक्षणाच्या मुद्द्यासाठी पेटलेला आहे त्यावेळेस मी मराठा आहे म्हणून तुम्ही शांत बसा, पण आम्ही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना सांगू इच्छितो आहोत की आज तुम्ही मराठा आहेत म्हणून आम्ही तुम्हाला जे आमची मागणी तुमच्यापर्यंत पोहोचत नाही, तुम्ही मुख्यमंत्र्याच्या खुर्चीवर बसलात, तुम्ही त्या शासनाचे आज राज्यकर्ते आहात म्हणून आम्ही तुम्हाला म्हणतोय तुम्ही कुठल्या जातीशी आहात त्याच्याशी आमचं काही घेणं देणं नाहीये. तुम्ही जर खरंच मराठ्याचे असले असते तर तुम्ही आजवर मराठ्यांना आरक्षण देण्यासाठी नक्कीच प्रयत्न केला असता. तुम्ही आमचे नाहीत असं आम्ही समजूनच चाललो, त्याच्यासाठी तुम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहात आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून तुम्हाला जर यापुढेही सत्तेत राहायचं असेल तर मराठा समाजाला कशा प्रकारे आरक्षण द्यावं याचा विचार आता त्यांनी करावा. आता आम्ही या गोष्टीमध्ये पडणार नाही.
अ, मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी दोन माजी आजी आमदारांना या मोर्चातून हाकलून लावलेलं आहे, याबाबत काय सांगाल?
खरं तर आजपर्यंत मराठा क्रांती मोर्चाचा प्रोटोकॉलच असा आहे, नियमच असे आहे की मराठा क्रांती मोर्चा हे सर्वसामान्य शेतकरी, गोरगरीब, कष्टकरी मराठ्यांनी निर्माण केलं एक विचारपीठ आहे, जे कोपर्डीच्या बहिणीच्या अत्याचाराच्या नंतर या सामाजिक चळवळ, एक सामाजिक मोठी चळवळ आणि क्रांती घडून आली होती या काळामध्ये आणि त्यातून निर्माण झालेलं हे एक विचारपीठ आहे. आणि हे जे विचारपीठ आहे या विचारपीठाचे संस्थापक, अध्यक्ष, कर्ते धर्ते सर्व सर्व आहे छत्रपती शिवाजी महाराज आहेत. त्यामुळे इथं कोणी अध्यक्ष नाही, तर कोणी उपाध्यक्ष नाही आणि मराठा क्रांती मोर्चात ही राजकीय नेत्यांना हे पाठीमागे स्थान होतं. खरं तर राजकीय नेत्यांना मराठ्याच्या एखाद्या मोर्चामध्ये सामील होताना लाज वाटायला पाहिजे की जेव्हा हे सत्तेमध्ये होते, यांना सभागृहामध्ये बोलण्याचा अधिकार होता, त्यावेळेस त्यांनी मराठा आरक्षणाबद्दल वाचा फोडली नाही. परंतु आज जेव्हा मराठा समाज उग्नि उद्विग्न होऊन रस्त्यावर उतरलेला आहे त्यावेळेस आम्हालाही मराठा समाजाचा कळवळा असं दाखवून हे जर आमच्यात सामील झाले तर सर्वसामान्य मराठा विद्यार्थी, तरुण हे कदापिही मान्य करणार नाही. आणि या राजकीय लोकांना मराठा क्रांती मोर्चामध्ये नेहमीच पाठीमागे स्थान होतं, ते कधी आमचे नव्हते नेते नव्हते आणि यापुढेही राहणार नाहीत. मराठा क्रांती मोर्चा ही फक्त सर्वसामान्य मराठा तरुणांची, भगिनींची चळवळ आहे आणि कायम ती तशीच राहणार आहे.